स्टार स्टार नाही ब्रो, स्टार आपल्याला आपल्या हुडचं नावच चंद्र आहे भाव. चंद्रावर असतो नेहमी.
आम्ही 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 थोडे थोडे ठंग भुरटे विचार.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता तो प्रिव्ह्यू पाहिला आहे जबरदस्त व्हिडिओ टायटल आणि थंबनेलवरती. तर हा मित्रांनो इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे. ओके, तर हा व्हिडिओ मित्रांनो एडिट करण्यासाठी तुम्हाला कॅपकट प्रो ॲप्लिकेशन गरज लागेल. हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. ओके, तर तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. कुठून मिळेल तुम्हाला तर स्क्रीनशॉट वगैरे दावलेलं आहे, तर तुम्ही तिथून जाऊन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही कॅपकटच्या व्हिडिओला मित्रांनो तुम्ही सपोर्ट देत नाही मित्रांनो, तर सपोर्ट द्या मित्रांनो. ओके, आणि काय करायचं तुम्हाला न्यू प्रिसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रिसेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बीटमार्कचा एक व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार, ॲड याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता रेशिओ तुम्ही बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक रेशिओ वगैरे शो होऊन जाईल. ओके, तुम्हाला काय करायचं सर्वात आधी बघू शकता तुम्हाला काय करायचं एक्सपोर्ट आल्यावरती क्लिक करून घ्यायचं. नेहमीप्रमाणे आपलं जे असणार आहे ते बीट द्यायचे आहेत. आणि भावांनो तुम्ही कमेंट करा व्हिडिओला, आणि कालच्या व्हिडिओला कमेंट आलेल तर दावणार नाही तर नाही. ओके, तर इथं बघू शकता जसं इथं मी बीट वगैरे दावलेलं आहे तसं तुम्ही काय करायचं आहे आता बघू शकता मी बरोबर 2 सेकंदावरती ॲड बीट केलेलं आहे. परंतु तुम्हाला इथं 3 सेकंदावरती इथं बघू शकता एक 10चे बीट आहेत, फक्त 10चे बीट सिम्पलीपणे तुम्ही इथं सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी कशा प्रकारे प्रॉपर करत आहे. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही मित्रांनो रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करत चला मित्रांनो. ओके, आणि सबस्क्राईब तेवढं करून टाका, 2K family लवकर कंप्लीट करा. ओके, आणि काही विषय नाही, फक्त राडा करून टाका. ओके, आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करून टाका, अजूनही केलं नसेल करून टाका. ओके, तर बघू शकता मी इथं 10 बीट झालेले आहेत. आता सिम्पल यायला तुम्हाला इथे 1 नंबरच्या याच्यावरती यायचं आहे तुम्हाला. आता मटेरियलच्या फोल्डरमध्ये जे तुम्हाला फोटो प्रोव्हाइड केला असणार ते फोटो इथं सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर व्हिडिओ डिलीट करून टाका. फोटोला झूम करून घ्या. झूम केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, फोटोला इथंवर तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. ओके, जिथंवर बीट आहे तिथंवर वाढवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, मटेरियल आजच्या मटेरियलला पासवर्ड आहे, how to download material description बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही बघून घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक केलं, आता जसं काय तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला PNG बघायला भेटतील. तर PNG तुम्हाला जे जे दिलं असेल ते PNG तुम्ही इथं पहिल्या बघू शकता. पहिल्या इथे यायचं आहे, तो आपण ऐकून घेऊया
स्टार स्टार नाही
स्टार. ओके, तर इथंवर कट करून घ्या, पुन्हा दुसरा PNG तो सेट करून घ्यायचा. ओके, सेट केल्यानंतर
ब्रो, स्टार
स्टार नाही, आपण आता दुसरा PNG तिसरी PNG आपण सेट करणार आहोत.
नाही, आपण चंद्र आहे.
ओके, तर आपण चंद्र आहे. ओके, तर तुम्ही पटापट सेट करून घेतो PNG.
चंद्र
ओके, तर PNG तुम्ही सेट करून घ्या. आणि इथं बघू शकता प्रत्येक बीटमध्ये जेवढे तुमचे फोटो असतील ते बीटनुसार आपण आता जे बीट दिले आहे ते कट करून घ्यायचे प्रॉपरपणे अशा प्रकारे बघू शकता कट करून घ्यायचे. ओके, तर मी इथं कट करून घेतो, बघू शकता लास्टपर्यंत जेवढे आपले बीट असतील ते बीटनुसार मी पटापट बघू शकता कट करत आलेलो आहे. ओके, तर बघू शकता मी इथं कट करत आलेलो आहे. PNG वर जबरदस्त झालं का सांगा. तर बघू शकता कट करून घेतलेला आहे. आता मी VPN connect करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर मित्रांनो आपण आले बघू शकता इफेक्टचा प्रोजेक्टवरती. ओके, तर VPN connect करून घ्यायचं आहे आणि VPN connect करता येत नसेल तर तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केले बघून घ्यायचं आहे. आणि 1 मिनटं तुम्हाला इथं क्लोज करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं सर्व्हर चेंज करायचं आहे. बघू शकता हवाला मी सर्व्हर चेंज केला आहे. आणि तुम्ही सर्व्हर हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे CapCut Pro application असेल ते 2-3 डाव अशा क्लोज करा. CapCut Pro application 2-3 डाव क्लोज करा आणि टेम्पलेटवरती इथं जावा. बघू शकता थोडं आपण वेट करूया. टेम्पलेट तुम्हाला ते दिसतील. ओके, ते दिसत असतील तर मग काय ओकेच आहे, तुम्ही चांगले नेटवर्कपाशी बसलेले आहेत. ओके, तर आपण व्हिडिओ पेड बघणार आहे मित्रांनो. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जबरदस्त व्हिडिओ आणत असतो चॅनलवरती. ओके, तर इफेक्ट्स बघण्यासाठी काय करायचं आहे, आता सर्वात आपण काय करायचं आहे ॲनिमेशन बघूया. ओके, सर्वात आपण ॲनिमेशन बघूया. दुसऱ्या फोटोवरती यायचं, दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता जसं तुम्हाला मी स्क्रीनवरती इथं नावे दाखवेन, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट बसेल समजून जाईल. ओके, तर अजून एक कमेंट केल्याचं करून टाका. पहिल्या फोटोवरती क्लिक करून पेंडुलम ओन नावाचा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्या. पुन्हा ओकेवर टच करा मित्रांनो. पुन्हा दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती इथं आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करून पेंडुलम 2 नावाचा जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. सेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ते यायचं आहे, इथं बघू शकता ॲनिमेशनवरती क्लिक करून हे तुम्हाला इथं हा इफेक्ट आपण आहे तो हे ह्याला इफेक्ट नाही, आपला ह्याचा इफेक्ट आहे. ओके, तर आपण नंतर बघूया. सर्वात आधी तुम्हाला हा फोटोवरती यायचं आहे. या फोटोवरती आल्यानंतर हा जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्या तुम्ही. सेट केल्यानंतर ओके टच करा. पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता ॲनिमेशनवरती क्लिक करून जो हा इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. ओके, पटापट मी जेवढे नावं दाखवून तेवढे सेट करून घ्यायचे तुम्ही. सेट केल्यानंतर हा पण इफेक्ट तुम्ही इथं ॲड करून घ्या. सर्च करून तुम्ही घेऊ शकता, फक्त नावे देखील स्क्रीनशॉट मारून घ्यायचं आहे. ओके, तर यावरती क्लिक केलेलं आहे. आता तुम्हाला हा जो इफेक्ट दावालो आहे तुम्ही सेट करून घ्यायचे. ओके, पटापट इथं सेट करून घ्या. सेट केल्यानंतर तुम्हाला इथं लास्टला यायचं आहे. लास्टला आल्यानंतर आता इथं तुम्हाला इनमध्येच थांबायचं आहे. इनमध्ये हा पहिला इफेक्ट जो सेट करून घ्या. परत दुसरा इफेक्ट यायचा तुम्हाला, दुसरा तुम्हाला बघू शकता हा हे तुम्ही फेन जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा. ओके, आता आपल्याला मित्रांनो व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे. त्यावेळेसाठी काय करायचं आहे, ते इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून पहिल्या इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं, रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती इफेक्ट भेटून जाईल. इथं तुम्हाला नाव वगैरे तुम्हाला प्रॉपर पण दावलेलं आहे मी, काय अडचण नाही. तुम्ही हे करून घ्यायचं आहे. सेट करून मी ओके केलं. पुन्हा तुम्हाला दुसऱ्या फोटो दुसऱ्या इफेक्टवरती तुम्हाला बघू शकता हा वाला इथं सेट करून घ्यायचं. ओके, आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता कॅपकटचा व्हिडिओला मित्रांनो तुम्ही सपोर्ट नाही देत, तुम्ही सपोर्ट द्या. ओके, तर हा वाला देखील बॉडी इफेक्ट्स आहे, ग्लिंग लँगवरती तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर इथं बघू शकता इथं नाव वगैरे तुम्हाला प्रॉपर दाखवलं आहे. दोन फोटोमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता इथं तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, ओपन जो नावाचा इफेक्ट आहे तो एका फोटोमध्ये ठेवा. पुन्हा तुम्हाला यायचं इथं, पुन्हा आल्यानंतर इथं तुम्हाला बॉडी पेजवरती क्लिक करून हा जो नावाचा आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इकडे यायचं, बघू शकता हा वाला बॉडी इफेक्ट्स आहे. तुम्हाला इथं बघू शकता हा जो नाईट जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. ओके, तर बघू शकता इथं स्टोक जो नावाचा तो हा इफेक्ट आहे, कलर लाईट इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. ओके, सेट केल्यानंतर इथं थोडं थोडं आता तुम्हाला इथे यायचं आहे, मिरर 3 नावाचा तुम्हाला इफेक्ट भेटेल. ओके, तर तुम्हाला इथं सर्च करून घ्यायचं आहे. ओके, मिरर 3 नावाचा इफेक्ट सर्च करून घ्यायचं झालेला आहे. बघू शकता आपला इफेक्ट वगैरे. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून घ्यायचं, रिझोल्युशन 10 पिक्सल. हा व्हिडिओ गॅलरीमध्ये करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी ते बघत राहा. तो पण क्रिएटर म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.